नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. आजची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो, आत्ताच्या घडीची मोठी बातमी, जुनी पेन्शन योजना व शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात न्यायालयाचे आदेश व भूमिका जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी बातमी बातमी आहे, शिक्षकांना टीईटी परीक्षा अनिवार्य आहे काय? जुनी पेन्शन योजना नेमकी कोणत्या कर्मचाऱ्यांना लागू आहे? जुनी पेन्शन नियमावली आणि शिक्षक पात्रता परीक्षेच्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास कुठेही स्किप न करता अवश्य पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊन जाणून घेऊया सविस्तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, राज्य सरकारने दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस नंतर नियुक्त शिक्षकांना जुनी पेन्शन योजना रद्द करून नवीन पेन्शन प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. शिक्षक पात्रता परीक्षा हा नियम हा जुना असला तरी जे शिक्षक नियमानुसार पदभरती झाले आहेत अशांना देखील शिक्षक पात्रता परीक्षा देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहे. तसेच संबंधित विभागामार्फत परिपत्रक देखील निर्गमित करण्यात आले आहे. दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर नियुक्त शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू नाही तर शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य का, असा सवाल विचारण्यात येत आहे. जर सरकार एखाद्या निर्णय कोणत्या एखादा निर्णय हा सरकार निर्णय घेताना कोणत्या कालावधीमध्ये नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना करत असेल तर जुनी पेन्शन देखील नवनियुक्त शिक्षकांना लागू करण्यात यावी अशी मतधारणा शिक्षकांकडून मागणी होत आहे. शिक्षक पात्रता परीक्षेचा निर्णय कितपत योग्य? तर तज्ज्ञांच्या मते अशा प्रकारचे निर्णय घेणे चुकीचे आहे, कारण शिक्षक हा त्याची पात्रता आजमावून पदभरती झाला आहे, त्यामुळे परत त्याची चाचणी घेणे चुकीचे आहे. कारण शिक्षक पदभरतीनंतर परत तो स्पर्धा परीक्षा सारख्या अभ्यासक्रमातून दूर असतो. तो सरकारच्या नियमित पाठ्यक्रमावर आधारित विद्यार्थ्यांना शंभर टक्के क्षमतेने शिकवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे अशा प्रकारच्या शिक्षकांमध्ये शिक्षक पात्रता सारखे निर्णय घेणे चुकीचे असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. तसेच इयत्ता नववी आणि बारावीच्या वर्गाकरता शिकवणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य आहे काय, असाही सवाल विचारण्यात आला. या संदर्भात केंद्र सरकारकडून हलफनामा म्हणजेच करारनामा मागवण्यात आला होता. यावर न्यायालयामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात भूमिका स्पष्ट करण्यात आली. यामध्ये इयत्ता नववी ते बारावी माध्यमिक विभागाकरिता शिकवणाऱ्या विशेष शिक्षकांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे का? तर यावर एस जी भाटी यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना नमूद केले की शिक्षक पात्रता परीक्षा ही सर्व शिक्षकाकरिता अनिवार्य आहे. त्यामध्ये माध्यमिक वर्ग शिक्षकांचा समावेश आहे. तर शिक्षकांना आर सी आय चे प्रमाणपत्र देखील आर सी आय चे प्रमाणपत्र देखील आवश्यक आहे अशी भूमिका मांडली. कारण एस जी भाटी यांनी मांडलेल्या भूमिकेला कोणताही तथ्य नसल्याचे भूमिका अमिकस क्युरी यांनी देखील युक्तिवाद केला. शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात कंत्राटी कर्मचारी देखील परिणाम होऊ शकतो असा युक्तिवाद न्यायालयात स्पष्ट करण्यात आला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.